नाही कुणाच्या बापाच्या, झालाच पाहिजे. अरे शहावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अरे कुंत म्हणतो होत नाही. अरे कुंत म्हणतो होत नाही.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकेरी भाषा वापरल्याने आज सांगलीमध्ये दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने अमित शहा यांचा जाहीर निषेध करण्यात आला. त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करत असताना पोलीस आणि दलित महासंघ कार्यकर्ते यांच्यामध्ये झटापट होऊन काही काळ वातावरण तणावपूर्ण झाले. यावेळी पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना ताब्यातही घेतले आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा, आपल्या पदाचा त्यांनी राजीनामा द्यावा. त्याचबरोबर परभणीमध्ये पोलिसांच्या मारहाणीत मृत्युमुखी पडलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांवरही ॲट्रॉसिटी दाखल करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी दलित महासंघाचे मोहिते गट संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांनी केली आहे.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज 70 ते 75 वर्ष पूर्ण झाले, पण ह्या भारतात अजूनसुद्धा दलित समाजाला तसेच मुस्लिम समाजाला व बहुजन समाजाला अजूनसुद्धा म्हणावं तसं स्वातंत्र्य नाही आहे. हे गेल्या काही दिवसांपासून या भाजप सरकारची सत्ता या महाराष्ट्रात किंवा देशावर आल्यापासून दिसून येत आहे. कालच अमित शहानी ज्या भारताचे शिल्पकार आणि संविधान आमचे राष्ट्रपिता म्हणले तरी काय अडचण नाही, त्या बाबासाहेबांच्या बद्दल आंबेडकर आंबेडकर असे एकेरी शब्दात भाषा वापरून त्यांना अपमानास्पद शब्दिक वापरले गेले. त्यामुळे अमित शहा यांनी कालच म्हणले की बाबासाहेबांचं अनेक वेळा नाव घेता, असं देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग भेटलं असतं. अहो अमित शहा साहेब, तुम्ही खरंच स्वर्गात आहात आणि त्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे स्वर्गात आहात. जर स्वर्गात ही जर संविधान नसतं तर तुम्हाला कुणी कुठे कामाला पण ठेवून घेतलं नसतं साहेब. आणि प्रथमतः ही गोष्ट साहेब तुमचा आम्ही या दलित महासंघातर्फे निषेध करतो. तुम्ही भीमप्रेमींची अत्यंत दिशेनं भावना ही केलेल्या आहेत, दुखावलेल्या आहेत. तसेच त्यांच्यावर कायदेशीर बाबीनं बाबासाहेबांच्याबद्दल अपशब्द वापरला म्हणून त्यांच्यावर कायदेशीर अट्रॉसिटी पद्धतीने गुन्हा दाखल व्हावा. तसेच काल परभणी येथे जो काय आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर पोलिसांनी केलेल्या मारहाणीत तो मरण पावला, त्याला मारलं गेलं. त्यांच्यावर त्या जिल्हा पोलीस प्रमुखासह सर्वांच्यावर अट्रॉसिटीसह मृत्यूस कारणीभूत म्हणून गुन्हा नोंद करण्यात यावा.
काय केलं तुम्ही?
आज आम्ही या ठिकाणाला झालेल्या दोन्ही घटनेचा निषेध करण्यासाठी पुतळा घेऊन आलो होतो. पुतळ्यासह आम्ही या ठिकाणाला निदर्शनं करत होतो, पण पोलिसांनी आमचं हे आंदोलन हाणून पाडलेलं आहे. आमचा पुतळा काढून घेण्याचा प्रयत्न करत होते आणि कार्यकर्ते घेऊन पळून गेले, पण पोलिसांनी तो काढून घेऊन आमच्याकडनं घेतलेला आहे. झालं म्हणजे काय, आम्ही फोटो काढायला आलो होते असं. तो आमच्या बापावर बोलतोय ना पुतळा त्याला फोटो काढायला आलो का? आमच्या हक्काच्या आणि मागण्या आमच्या हक्काच्या. अरे शाहवर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. अरे कुणतं म्हणतोय होत नाही. अरे कुणतं म्हणतोय होत नाही. अरे आवाज दो. अरे आवाज दो. अरे शाहवर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. अरे कुणतं म्हणतोय होत. अरे शाहने आपल्या पदाचा तात्काळ राजीनामा. अरे शाहने आपल्या पदाचा तात्काळ राजीनामा. अरे अमित शाह, अमित शाह. अरे बाबासाहेबांना अपशब्द बोलणारे अमित शहावर अट्रॉसिटीचा गुन्हा. अरे कुणचं म्हणतो.